नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ही कहाणी आहे गावकऱ्यांच्या संघर्षाची, गावकऱ्यांच्या एकजुटीची, गावाचा सन्मान परत मिळावा म्हणून त्यांनी केलेल्या संघर्षमय विजयाची. थेट विधानसभेत प्रश्नचर्चेला गेला ना राव. गावाचं नाव आहे dharasur, तालुका गंगाखेड. गोदावरीच्या नदीच्या किनाऱ्यावरचं मा मराठवाड्यातलं एक छोटंसं गाव, अतिशय पुरातन गाव आहे. तेराव्या शतकातली जुनी जुनी मंदिरं तिथे आहेत. इटली, भूतान सारख्या लोकांनी तिथे भेटी दिलेल्या आहेत. गावकऱ्यांची अशी इच्छा होती की त्या मंदिरांचा जीर्णोद्धार व्हावा, परंतु शासन काही दाद देत नव्हतं. गावकऱ्या गावकरी एकत्र झाले. निवृत्तीदादा कदमांनी पुढाकार घेतला. त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. तीन दिवस अन्न पाण्याचा त्याग केल्यावर चौथ्या दिवशी शासन ज खडबडून जागं झालं. विधानसभेत प्रश्न चर्चेला गेला, निधी उपलब्ध झाला, आता काम सुरू आहे. दोन हजार अठ्ठावीस मध्ये हे मंदिर पाहायला तुम्हाला जाता येईल, तोपर्यंत काम पूर्ण होईल. मंदिर पूर्ण उतरवताना एक एक दगड अतिशय काळजीपूर्वक उतरवला गेला. एक एक मिलीमीटर जागेची नोंद झाली. पूर्ण कळस जो आहे तो तसाच्या तसा पूर्ण उतरवण्याचं इतिहासातलं पहिली नोंद ही या मंदिरामुळे झालेली आहे. तर दोन हजार अठ्ठावीसला तुम्ही तिथे जरूर जा. तिथे आणखीन एक गोष्ट म्हणजे तिथे सुद्धा कुंभमेळा भरतो आणि हे अतिशय पुरातन गाव आहे. तर त्यांच्या संघर्षासाठी आपला एक लाईक तो बनता ही है. त्यांच्या बैलगाडीने चालले मी धारासूरला. धारासूरला जायला काहीच नाही आहे, मंदिरापर्यंत जायचं. तर हे भेटले, मग यांना विचारलं तर हे म्हणे मी जिथपर्यंत जातोय तिथपर्यंत सोडलं. फाट्यावर सोडते बस. जाऊ दे, माझं काय करायचं. ही दक्षिण वाहिनी गंगा एक धारासूरच्या इथे मी आता थांबलेले. ते मंदिर पूर्ण उतरवलं आहे, पण ते जे आहे अवशेष आता आधी पाहणार आहे मी. पण dharasur हे गाव अतिशय पुरातन आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं. आणि ते पाहायला येण्यासाठी इतकी यातायात करावं लागते, पटकन आपल्याला तिथपर्यंत एखादीच बस वगैरे मिळते, नाहीतर मग स्वतःची गाडी घेऊन यावं लागेल. हे धारेश्वर मंदिराचं जे आता न नवीन निर्माण करतायत ते जुनं मंदिर, तसं हे फाउंडेशन किंवा बेस जो तयार कर करतायत त्याचा हा इथपर्यंत आलेला आहे. आणि हे अकराव्या शतकातलं मंदिर आहे. हे पाहण्यासाठी परभणीच्या जवळ आहे हे. आणि हे जे गणेश कदम आहेत ह्यांनी मला भरपूर मदत केली आणि आम्ही त्यांच्याचबरोबर. आणि हे गाव खूप जुनं आहे, इथे अजून खूप जुनी जुनी मंदिरं आहेत, तर ते आपण नंतर पुढे पाहूया. हे जे हे जुनं मंदिर आहे केशवराज म्हणून, आणि तिथे जे gupteshwar mandir आहे त्यांची जी मूर्ती आहे म्हणजे शिवांची, तिथे ती इथे इथे आणून ठेवली आहे, म्हणजे तिथे जीर्णोद्धार चालू असल्यामुळे. इथे आहेत गणपती आणि हनुमान.
ते आता हे उघडतील किल कुलूप. श्रीराम आहेत का काय?
नाही, केशवराज विष्णूची मूर्ती.
अच्छा, ही विष्णूची मूर्ती आहे.
हां
बरं बरं बरं. आणि ही रंग बदलते म्हणून सांगितलं त्यांनी.
हा तीन प्रकार आहेत.
अच्छा.
म्हणजे सकाळी जर देवाचं प्रत म्हणजे दर्शन घेतलं तर वेगळ्या प्रमाणात दिसते, दुपारी बघितलं तर वेगळ्या प्रमाणात दिसते आणि रात्रीच्याला बघितलं तर वेगळाच देव दिसतो.
हां, तीन वेळा वेगळं, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
हा वेगळा, हा वेगळा दिसते.
हं हं हं. ही केशराज म्हणजे विष्णूंची मूर्ती. आणि इथे कुठे ठेवलेले म्हणलं ते ते तिथलीच आणून ठेवलं.
हा तिथं, हा तिथला देव इथे ठेवलेला आहे. ह्या पेटीमध्ये बंद आहे ह्या. आणि हा नंदी हा जेणेकरून म्हणजे पट्टी वगैरे करून ते के स्थापित करतात ते. आणि असं म्हणणं आहे की एकदा जर देव उचलला जागेवर तर नंतर ते निकामी होते ना मूर्ती, तर परत दुसरी बसवावं लागते, त्याच्यामुळे हा बंद आहे पेटीमध्ये.
हां हां हो हो.
हे महादेवाची मूर्ती आणि छोटासा नंदी
अच्छा अच्छा अच्छा. हिच्या महादेवाची मूर्ती आणि छोटासा नंदी पेटीमध्ये बंद आहे तिकडे तिकडच्या.
हां पेटीमध्ये.
आणि हे नंदीचा हे नंदी पण आहेत. नाव काय सांगितलं तुम्ही?
मी ज्ञानेश्वर बालासाहेब कदम, राहणार dharasur, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
हां हां.
आमच्या इथे हेमाडपंथी गुप्तेश्वर मंदिर होते. आता सध्या त्यांचा जीर्णोद्धार चालू आहे, त्यामुळे हे पूर्ण मंदिर अ, उतरून ठेवलेलं आहे. पण भारतातला एक प्रयोग आमच्या कंपनीने या ठिकाणी केलेला आहे की मंदिराचं शिखर जशास तसं उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा प्रयत्न आतापर्यंत कुठे केलेला नव्हता, पण आपल्या धारासूरमध्ये पहिला प्रयोग त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. आता पाहू की या दगडांना, प्रत्येक दगडांना नंबरिंग केलेलं आहे आणि नंबर केल्यानंतर परत आता हे बेस कंप्लीट केल्याच्या नंतर हा पूर्ण दगड आणि शिल्पकला हे जशास तसं जोपासण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. जवळजवळ याला दोन वर्ष आणखी लागतील. छप्पन महिन्याचा कालखंड दिलेला होता. जवळजवळ आता दोन महिन्यात हा पूर्ण, दोन वर्षात पूर्ण कंप्लीट होईल.
आणि निवृत्ती कदम ह्यांनी पण खूप पुढाकार घेतला, म्हणजे ते मुख्य आहेत तिथले.
मुख्य जीर्णोद्धारासाठी सतत झटणारे, पूर्ण आयुष्य जर त्यांनी मंदिरासाठीच अर्पण केलेलं आहे, असे निवृत्ती कदम आणि गावकरी यांनी
हां हां. आणि बरोबर. आणि हे पण आहेत, हाके आहेत ना तुमचं ना, ह्या ह्यांनी पण आर्किओलॉजीचं काम केलेलं आहे.
हा प्राध्यापक हाके साहेब,
आणि ते ह्या गावातले, ते आता शाळेमध्ये शिकवतात. आणि
प्रतीश कदम,
हे प्रतीश कदम आणि ते निवृत्ती कदम आहे, ते बाहेर गेलेत, पण त्यांनी खूप गेले. हे जे दिसतात दगडं ते तुम्हाला सगळे मंदिराचं उतरवलेलं आहे, पण त्याच्यासाठी त्यांना उपोषण करावं लागलं आहे. एवढं
तीन दिवसाचा उपवास.
तीन दिवसाचं उपोषण करून त्यांनी हा निधी आपल्या ओढून आणलेला आहे. आता हे आहे dharasur परभणीच्या जवळचं गुप्ते
हिच्या पायामध्ये काटा मोडलेला आहे,
काटा मोडलेला आहे. हां हां
काटा मोडलेला आहे आणि हे काटा काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी का चालू आहे. हे या ठिकाणी आपल्याला सुरसुंदरीच्या माध्यमातून दिसत आहे.
हां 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 हां.
इकून इकून असं करा, उन्हाला दिसेल, सावली आहे.
ही पण एक सुरसुंदरी आहे.
या सुंदरीचं आपल्याला पाहताना लक्षात येत आहे की या पायामध्ये काठाचा मोडलेला आहे आणि इतकं सुंदर असं शिल्प काढलेलं आहे की हे बाळ त्या महिले किंवा सुंदरीच्या पायातला काटा काढण्याचा प्रयत्न करत आहे.
काटा काढ प्रयत्न करताय.
इतके सुंदर असे शिल्प आहेत आपल्या जवळच, पण आता सध्या लोक बांधून ठेवलेले आहेत, त्यामुळे आपल्याला सगळे बघता येणार.
हम्म. हे बंद करून ठेवलेलं आहे आता, कारण
हा, हे
हो,
ह्याचा
म्हणजे ह्या.
सगळे लपले.
अ, निगा किंवा त्याचं त्याचं संरक्षण व्हावं या दृष्टीने.
हो,
आणि हे सगळं अ, जायकवाडी अ, प्र हां, जायकवाडी वसाहत आहे तिथे आणून ठेवून दिलेलं आहे.
वसाहत.
आणि त्यानंतर हे तिकडे घेऊन जाऊन त्याचं जीर्णोद्धार ते करणं जे चालू आहे त्याचा तिथे ते घेऊन जातील. हां,
इतके सुंदर अशा शिल्पकला आहे त्याच्यात.
कुठे साप आहे? अच्छा, हां हां, तिथे साप आहे. इथं ह्याच्यात साप आहे.
आणि हातामध्ये विंचू होता, तर या ठिकाणी कटलेला आहे.
हां. हं, हं, हं.
आपण ज्यावेळेस पुस्तकामध्ये अभ्यासाचं वर्णन पाहत असताना या शिल्पाचं, त्यावेळेस तिथे लिखाणामध्ये आपल्याला सापडलेलं.
हं, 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 हं. हं. फारच सुंदर आहे, पण खूपच सुंदर. धारासूरचं आहे हे का? ही विष्णूची मूर्ती आहे. ऋषिकेश. हे असं नंबरिंग करून ठेवून दिलं आहे, म्हणजे त्यांना पुन्हा तिकडे जेव्हा लावण्यासाठी त्याचा उपयोग होईल. ही पण सु सुरसुंदरी आहे, पण खडग आहे हातात.
म्हणजे शूर महिला पहिल्या काळामध्ये सुद्धा होत्या, या सुरसुंदरीच्या माध्यमातून दिसते आपल्याला.
हां, अच्छा. हां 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 हां. इथे पण ह्या पण हातात असंच काहीतरी असेल.
असेल खडकच आहे.
हां, शस्त्रच आहे तिच्या हातात दोन.